मी जयश्री पुन्हा एकदा तुमच्या भेटीला नवीन कथेसह. आज आषाढी एकादशी. तुम्हा सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. तर चला तर मग आज आपल्या कथेला सुरुवात करूया. कथेचं नाव आहे पांडुरंग. कथा लिहिली आहे स्वप्ना मुळे यांनी. स्वप्ना मुळे या म्हणतात, रुक्मिणीबाईच्या डोळ्याचं पाणी यंदा थांबत नव्हतं. यावर्षी वारी नाही हे पटतच नव्हतं मनाला. सारख्या देवघरातल्या विठ्ठलाला बघायच्या आणि म्हणायच्या, लहानपणापासून तुझी वारी कधी चुकली नाही. लग्न पण अशा माणसाशी लावून दिलंस ज्याच्या श्वासात सतत नाम बनून तू असायचास. मग लन लग्नानंतर पण वारी अखंड राहिली. त्यातही तू दिलेल्या सद्बुद्धीने होणारे चांगले सेवा कार्य, मग ते वारीतील अन्नदान असो, ज्येष्ठांची सेवा असो, तू सगळं करून घेतलंस. त्यामुळे आयुष्य आनंदी बनून गेलं रे बाबा. म्हणून आस लागायची रे तुझ्या वारीची. सगळी दुःख संकट तुझ्या स्मरणात पेलायची आणि वर्षातून होणाऱ्या वारीतच तुला वेगवेगळ्या रूपात भेटायचं. कधी हिरव्यागार शेतात शेतकरी बनून आम्हाला पोटभर जेवू घालणारा तू, कधी पायात त्राण नसतानाही पावली खेळवून घेणारा तू, अडीअडचणीच्या जागी झोपवलेल्या सगळ्या वारकऱ्यांचं किर्र अंधारात संरक्षण करणारा तू. सारखं आठवतोस रे बाबा, असं म्हणत रुक्मिणीबाईंनी डोळ्यात आलेलं पाणी पदरानं टिपलं. ते विठ्ठलराव बोलले, रुक्मिणीबाई, अहो यंदा वारी नसली तरी तुम्ही जी लोकसेवा ह्या संकटातही करत आहात हीच वारी समजायची. आणि तसंही आयुष्यभरही त्याने तुमच्या पदरात जरी लेकरू टाकलं नाही तरी अडलेल्या गरिबांच्या सरकारी दवाखान्यात येणाऱ्या बायका मोकळ्या केल्या. नोकरी झाल्यावरही ही छोटीशी खोली बांधून घेतलीच. आलीच अगदी गरिबाची तांड्यावरची तर तिलाही सोडवताच ना. आता खरं तर थकता तुम्ही पण, पण तुम्हाला आजही सेवा हाच धर्म वाटतो. त्यालाच वा आता वारी समजायची. शेवट आपण आयुष्यभर वारी केली म्हणजे नुसतं त्याचं नाम घेऊन चाललो एवढाच अर्थ नाही वारीचा. सत्कर्म म्हणजे वारीच असते आयुष्यात. चला जेवा आणि झोपा आता. उद्या आषाढी, सकाळी अंगणातल्या तुळशी मंजुळा तोडायला लवकरच उठायचं आहे, असं विठ्ठलराव रुक्मिणींना म्हणतात. आणि मोठा उसासा टाकत त्या उठल्या. रात्री दार लावतात त्यांना दुरून येणारी बैलगाडी दिसली. त्या थबकल्या. कोण असेल? गाडीतून म्हातारा उतरला. हात जोडत म्हणाला, गाडीत सुनबाई आहे, दिस भरलेत तिचे. आता तालुक्याला जाऊस्तवर दम धरायचा नाही. पाऊस, विजा सगळंच कठीण. तुम्हीच आता करून घ्या मोकळं. वेदनेने आरोळीने गाडी बैल हादरले होते. विचार करण्याची वेळ नव्हती. तिघांनी तिला खोलीत नेलं. रुक्मिणीबाई म्हाताऱ्याला म्हणाल्या, कपडे आणले असतील तर ते द्या, मी गरम पाणी ठेवून येते. त्या पाणी ठेवून आल्या. म्हातारा झाडाच्या आडोसा घेऊन उभा राहिला होता आणि अंगावरचं धोतर त्याने सोडून हातात धरलं होतं. बाई, हेच कापड. अहो घरी बाई माणूस नाही, ही सून माझी. लेवक होता पण भित्रा निघाला. त्यानं महिन्यापूर्वी जीव दिला. ही आणि मी जगतोय गरिबात. पोटातला अंकुर घेऊन मरण नको म्हटली. लेकीसारखीच आहे मला. रुक्मिणीबाईच्या डोळ्यात पाणीच आलं. कशा कशा परिस्थितीत लोक जगतात याचं आश्चर्य वाटलं.
धोतर त्यांनी परत दिलं. राहू द्या, मी बघते घरात काही. मग काही वेळ धावपळ, तगमग, वेदना आणि पहाटे पहाटे झाला जन्म. बाळ अगदी छान होतं. म्हातारा म्हणाला म्हातारा बाळाला बघताच म्हणाला, तू आषाढीला आलास, मग आता तुझं नाव पांडुरंगच ठेवतो, म्हणजे विठूचं नाम सदा मुखात येईल. बाळंतीणही सुखरूप होती. तिला चहापाणी दिला. दोघांच्या डोळ्यातल्या धारा रुक्मिणीबाईला आधार आभार मानत होत्या मूकपणेच. निघताना सासऱ्यांनी बारीक घडीची पाचशेची नोट रुक्मिणीबाई समोर धरली आणि नक्कीच ती फार दिवसांनी जपून ठेवलेली असेल म्हाताऱ्याने आपल्या सुनबाईसाठी. रुक्मिणीबाई रुक्मिणीबाईंनी ती नाकारली. तिला चांगलं खाऊ पिऊ घाला ह्या पैशात, असं म्हणत त्या चिमुकल्या पांडुरंगाला त्यांनी वाटी लावलं. बैलगाडी दूरवर जाईपर्यंत त्या बघत राहिल्या. एकदम आलेल्या तुळशीच्या प्रसन्न वासाने त्या भानावर आल्या. विठ्ठलराव अगदी पांढऱ्या शुभ्र धोतराचा कोचा सावरत आणि हातातल्या मंजुळीची दुरडी झोपाळ्यावर ठेवत म्हणाले, चला, एवढंच सत्कर्म केलं म्हणजे पांडुरंगाची वारी करून घेतली म्हणायची. शेवटी काय हो, वारी म्हणजे नुसतं चालणं असं वाटणाऱ्यांपेक्षा निरपेक्ष भक्ती, सत्कर्म करायला शिकणं म्हणजे वारी. हा जो वारीचा अर्थ ज्याला गवसतो त्याला पांडुरंग मात्र प्रत्यक्ष दर्शन देऊन जातो, नाही का? खरंच हो म्हणत रुक्मिणीबाईंनी आताही पदराने डोळे टिपले. पण ते अश्रू कालच्यासारखे वारी न झाल्याचे हळहळ करणारे नव्हते, तर ते होते रात्री विठूनेच घडवलेल्या वारीचे, तुळशीच्या सुगंधाने जाणीव करून देणाऱ्या पांडुरंगाच्या दर्शनाचे. जय हरी विठ्ठल. तुम्हा सगळ्यांना खूप खूप धन्यवाद. मनस्पर्शीची ही कथा तुम्हाला कशी वाटली हे नक्कीच कळवा. धन्यवाद.